दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राज्याची लोकसभा निवडणूक अपयशाची जबाबदारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारली आणि राजीनामा दिला. यामुळे सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीमध्ये Nashikच्या जागेसाठी महायुतीचे उमेदवार जाहीर करण्यावरून झालेल्या गोंधळामुळे आता शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीतही तसाच काहीसा गोंधळ झालेला दिसतोय. या संदर्भात पालकमंत्री दादा भुसे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता वरिष्ठ पातळीवर आपला अजिबात संवाद नसल्याचं त्यांनी सांगितलंय. यानंतर Nashik जिल्ह्यातील अपयशाची जबाबदारी कोणाची असा प्रश्न पत्रकारांनी विचारला असता जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीच्या अपयशाची जबाबदारी मी स्वीकारतो, तुम्ही म्हणत असाल तर मी पालकमंत्री पदाचा राजीनामाही देतो असं पालकमंत्री दादा भुसे म्हणाले. दरम्यान राज्यात तसेच Nashikमध्ये देखील महायुतीला मोठा फटका बसल्यानंतर जबाबदारी मी स्वीकारतो, तुम्ही म्हणत असाल तर मी राजीनामाही देतो असं पालकमंत्री दादा भुसे यांनी विधान केल्याने सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. Bureau report, Daksh news, Nashik.